भरधाव दुचाकी चालकाने रस्त्याने पायदळ जाणाऱ्या एका वयोवृद्ध इसमाला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकी चालकासह वयोवृद्ध इसम गंभीर जखमी झाल्याची घटना वडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रिधोरा गावाजवळ बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. देवराव गुडदे, वय 72 वर्ष, राहणार रिधोरा असे जखमी वयोवृद्ध इसमाचे नाव आहे, तर राम अशोक जोगी, वय 29 वर्ष असे जखमी दुचाकी चालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी चालक राम जोगी हा आपल्या दुचाकी क्रमांक MH 32 N 2309ने वडकीवरून वाडोनाकडे जात होता. दरम्यान रिधोरा गावाजवळ रस्त्याने पायी जात असलेल्या देवराव गुडदे या वयोवृद्ध इसमाला दुचाकी चालक राम जोगी याने मागाहून जोराची धडक दिली. यामध्ये देवराव गुडदे यांच्या पायाला गंभीर मार लागल्याने मोठी दुखापत झाली, तर दुचाकी चालक राम जोगी याला सुद्धा डोक्याला गंभीर मार लागल्याने दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे व पोलीस अंमलदार अविनाश चिकराम हे घटनास्थळी दाखल झाले व जखमींना पुढील उपचारात सेवाग्राम येथे हलविण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.